नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
कोणी गेलं का?
नाही.
मग काहीतरी सांगा ना.
अरे अरे बाप रे, तू मला एक सांग मॅनेजर, माझ्या पोराला त्या कराटे मातेने पैसे दिले, लक्ष्मीला त्या पिंगपॉंगवाल्यांनी सजवलं, तुला कोणी पैसे दिले?
हा, येस येस. अहो, ज्याचे गुरु तुम्ही आहात त्या माणसाला एक पैसा खर्च करण्याची गरज आहे का?
<laughs> असं म्हणतोय म्हणजे तू फुकटात साहेब झालास तर.
येस.
बाबू बेटा, साहेब बेटा, सामान कुठं ठेवू?
बेटा.
बाबा, सध्या तरी किचन मध्ये ठेवा.
हो.
हा नजरेचा दोष आहे. कोणी विष घेऊनही हसत असतं आणि कोणी अमृत घेऊनही रडत असतं. तुम्ही का रडताय?
हा आवाज.
सरस्वती, तू
तुम्ही.
सरस्वती.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
रामो
कोण आले?
रामो, जरा सामान उतर.
सामान? मग अशी दोन रिक्षातनं सामान उतरलं की आता कशात उतरू?
खटाऱ्यातून.
घ्या उतरवून.
ए सामान.
हे बघा, मी तुमच्या बापाचा नोकर नाहीये. या बंगल्यात आपण दोघं बी नोकर आहोत. घ्या उतरून.
रामो रामो रामो, मला सांग, तू मला दत्तक घेणार होतास ना?
हा हा
हा, कारण काय, तू जर मला दत्तक घेतलं नाहीस तर तुझ्याबरोबर तुझं अख्खं ब्रह्मचारी खानदान संपून जाईल.
हा, वैर माझ्या बेटा. चल हो पुढं.
हा रामू, तर आजपासून मी तुझा मुलगा आणि तू माझा बाप. सामान आण.
होय मर बेटा.
आ हा हा हा, काय पण चेहरा चमकतोय. कोणी गेलं का?
नाही.
मग काहीतरी सांगा ना.
अरे अरे बाप रे, तू मला एक सांग मॅनेजर, माझ्या पोराला त्या कराटे मातेने पैसे दिले, लक्ष्मीला त्या पिंगपॉंगवाल्यांनी सजवलं, तुला कोणी पैसे दिले?
हा, येस येस. अहो, ज्याचे गुरु तुम्ही आहात त्या माणसाला एक पैसा खर्च करण्याची गरज आहे का?
<laughs> असं म्हणतोय म्हणजे तू फुकटात साहेब झालास तर.
बाबू बेटा, साहेब
येस.
बेटा,
हो
बेटा, सामान कुठं ठेवू?
बाबा, सध्या तरी किचन मध्ये ठेवा.
हो,
एवढ्या सगळ्या कपड्यांची काय गरज आहे तुला?
अहो, आज इथे तीन तीन साखरपुड्यात एकदम एक साथ. हे आहेत साखरपुड्याचे कपडे, बाकीचे कपडे आम्ही लग्नाच्या वेळी वापरू. बाबा, असं करा, तुम्ही किचन मध्ये सामान घेऊन या.
बा
Excuse me please, excuse me please, excuse me.
काय
चला साहेब लवकर जेवून घ्या, मालकीनबाई बी येताल आता.
तू काही बघितलंस?
काय बघितलं म्हणजे काय? अहो साखरपुडा आहे तुमचा.
मग मला एक सांग, लक्ष्मी आणि जावई बापू कशाला कडमडले तिकडे?
अहो तुमच्यासारखा त्यांना देखून आनंद झालाय. होऊन जाऊ दे एका खर्चात तीन तीन
माझ्या खर्चानी.
गुंतवणूक म्हणते त्याला.
जा जा, गुंतवणूक शिकवतोय मला. चाललंय की
बहादूर, आजचा दिवस माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस असेल.
होय साहेब, पण एक आहे, भिकाजीरावांचा काही नियम नाही. त्या शेवटच्या क्षणी डाव जिंकू शकतात.
पण त्यासाठी आपण खबरदारीचा काही उपाय नाही योजू शकत?
हो ना, आपण त्यांना हे दाखवायचं आहे की जे करोड रुपये त्यांच्याकडे सांभाळून त्यांनी ठेवले होते ते आता त्यांच्याकडे नाही आहेत. पण एक लक्षात ठेवायचं, त्यांना कळता कामा नाही.
काय बहादूर, त्यांना हे आपण सांगायचंय आणि त्यांना कळता पण कामा नये, हे कसं काय शक्य आहे?
होय साहेब, तुम्ही एक काम करा, त्यांच्या खजिन्यातून मला एक 10,000 रुपये द्या.
काय बहादूर, तुला अगोदरच सांगितलंय परधनाला हात लावता कामा नये.
साहेब, ते मी स्वतःसाठी मागत नाही आहे.
मग त्या 10,000 रुपयाचं काय करणार आहेस?
ते 10,000 रुपये घेऊन मी त्यांच्या घरी जाणार आणि तेच 10,000 रुपये त्यांच्याचकडे व्याजी लावणार, म्हणजे पैसे मूळ मालकाकडे परत.
ओ येस. आणि ते 10,000 रुपये तिजोरीत ठेवण्यासाठी ते तिजोरीचा दरवाजा उघडतील.
होय, आणि उघडताच आकाशासकट तारे, ग्रह, नक्षत्र सारं काही त्यांच्यावर असं कोसळेल.
Genius, genius Bahadur, you are genius.
Thank you sir.
आई, तू पण तयार होतेस ना? आपल्याला भिकाजीरावांच्या घरी जायचंय ना?
मला जायची इच्छाच होत नाही, कसं तरीच होते.
अगं तू औषध घेतलं नाहीस ना म्हणून तुला असं वाटतंय.
अगं औषध घेतलं मी.
कमाल करतेस आई तू. अगं तुझं औषध आणायला विवेक आता केमिस्टकडे नाही का गेलाय?
अरे देवा, काय झालंय काय मला? कसली अनामिक हुरहुर.
अगं काही काळजी करू नकोस, रावसाहेबांनी छान प्लॅनिंग केलंय.
खरंच रावसाहेब देव माणूस, नाहीतर 1000 रुपये पगार तुला नुसत्या गप्पा मारायला कोणी दिला असता.
अगदीच असं समजू नकोस हं. रोज एक तास कसरत करून घेतात माझ्याकडून. अगं भेटेल त्याला कसरत करायला लावतात.
खरं अगदी ह्यांच्यासारखा नादिष्ट स्वभाव.
आई, आपण लवकर तयार होऊया आता, त्यांची गाडी येईल ना आपल्याला न्यायला. चल बरं.
आज नाश्त्याच्या वेळी चहाच घेतला नाही आणि पाणी प्यायले आणि गोळ्याच घ्यायच्या राहून गेल्या. असं आज असं हे का झालंय?
बऱ्याच काळानं जीवनात आनंद आला की हे असंच होतं.
असंच जर असेल तर सुखामागून दुःख का येतं? प्रकाशामागून रात्र का येते? आनंदाच्या उधाणामागून दुःखाचे पूर का येतात?
याला जीवन ऐसे नाव म्हणतात ना. विषाचा आणि अमृताचा जन्म एकाच वेळी झाला.
म्हणूनच असेल कदाचित नेहमी माझ्या ओठाशी अमृताचा प्याला आला आणि तो विष बनून गेला.
हा नजरेचा दोष आहे. कोणी विष घेऊनही हसत असतं आणि कोणी अमृत घेऊनही रडत असतं. तुम्ही का रडताय?
हा हा आवाज, तुम्ही.
सरस्वती, तू
तुम्ही.
सरस्वती,
तुम्ही.
सरस्वती, मला खात्री होती की तुम्ही सर्व जिवंत असाल म्हणून.
मी तर आशाच सोडली होती.
तू भेटलीस आणि मला सर्व काही मिळालं.
मला तर स्वर्गच मिळाला.
तुझा विश्वास बसणार नाही सरस्वती, पण विवेक आणि मीराला पाहिलं आणि त्या क्षणीच मला वाटलं की ही दोन्ही आपलीच मुलं आहेत म्हणून.
त्या दोघांच्या तोंडून तुमचं नाव ऐकत होते आणि असं वाटत होतं आपल्या पायावर डोकं ठेवावं म्हणून.
सरस्वती.
आई, आई, मी हे काय पाहते?
मीरा, मीरा, हेच तुझे वडील.
बाबा, मला मला त्याचं आश्चर्य वाटत नाहीये, पण आई, अगं अगं तू तुझ्या पायावर उभी आहेस आई.
मीरा, मग
खरंच मी माझ्या पायावर उभी आहे. मी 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 चालू शकते. मी ऐकलं, मी बरी झाले, संपूर्ण बरी झाले.
आई, आई, ही
होय बाळा,
आई तुझी औषध.
मला औषधांची गरज नाही, मी पूर्ण बरी झाले. आणि विवेक, तुझी आता अनाथ राहिला नाहीयेस. हे तुझे वडील.
म्हणजे रावसाहेब माझे वडील?
हो, आणि माझं सर्वस्व.
हे पहा, बाहेर गाडी उभी आहे. तुम्ही सर्वजण तयार व्हा आणि लग्न घराकडे चला. मी एक छोटंसं काम आहे ते आटपून येतो. तयार व्हा लवकर.
हे Bhikaji Rao Crorepati.